नमस्कार, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Life of Freedom या यूट्यूब चॅनलवरती. तुमच्या भविष्याकरता तुम्ही गुंतवणूक करताय, पण ETF मध्ये करायची की म्युच्युअल फंडमध्ये करायची यामध्ये तुम्ही कन्फ्यूज आहात. आपला पोर्टफोलिओ कसा करायचा आहे हे तुम्हाला समजत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे या दोघांचं कॉम्बिनेशन करून तुम्ही तुमचा पोर्टफोलिओ कसा तयार करायचा. तर शेवटपर्यंत बघत राहा. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे माहिती देणार आहे की तुमचा पोर्टफोलिओ या कॉम्बिनेशन घेऊन कसा बनवायचा. पहिल्या भागामध्ये आपण बघणार आहोत की पोर्टफोलिओ नेमकी म्हणजे काय. की आपण बऱ्याच वेळा हा शब्द ऐकतो की तुमचा पोर्टफोलिओ काय म्हणतोय, यांचा पोर्टफोलिओ काय म्हणतोय, आणि तुम्हालाही बऱ्याच जणांचे प्रश्न येत असेल की तुझा पोर्टफोलिओ काय आहे. ते नेमकी काय आहे मित्रांनो, पोर्टफोलिओ म्हणजे काय असतं की एक आपला एक संच असतो. शेअर मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण येतो की आपल्या इन्व्हेस्टमेंटचा एक संच केलेला असतो. त्यामध्ये काय असतं, काही शेअर्स असतात, काही म्युच्युअल फंड असतात, त्यानंतर काही बॉन्ड्स असतात. तर अशा प्रकारचे जे इन्व्हेस्टमेंट असते त्याला म्हणतात पोर्टफोलिओ. तर ती पोर्टफोलिओची बँक आपल्याला आपल्या जीवनभर आपल्याला ती साथ देते आणि ते एक प्रकारचं आपलं जीवनभराचं आपलं सेव्हिंगच असतं एक प्रकारचं, आणि हे सेव्हिंग आपल्याला जीवनभर आपल्या कामा येतं. तर हे आपण सेव्हिंग करतो हे आपल्या प्रत्येकाच्या एक उद्दिष्टावर अवलंबून असतं. तर प्रत्येकाच्या जीवनामध्ये काही ना काहीतरी गोल असतं. तर ते गोल त्यांनी साधारण कोणाचं मुलाचं एज्युकेशन असतं, कोणाच्या मुलीचं लग्नासाठी असतं, तर कोणाचं रिटायरमेंटचं असतं, कोणाला फिरायला जायचं असतं. तर अशा प्रकारचे उद्दिष्ट असतात प्रत्येकाच्या जीवनामध्ये. तर कोणाला घरही घ्यायचं असतं. तर हे सगळे ज्यावेळेस प्रत्येकाच्या जीवनामध्ये असे गोल्स असतात आणि हे गोल अचीव करण्याकरिता आपण एक सेव्हिंग करत असतो. आपलं हार्ड अँड मनी, आपला जो आपला सेव्हिंग, कुणी बिझनेस करत असतं तर कुणी नोकरी करत असतं, त्यामधून जे काही अर्निंग होतो आणि ते अर्निंग आपण सेव्हिंग करत असतो. आणि तो सेव्हिंग करत असताना ज्यावेळेस आपण काही म्युच्युअल फंडमध्ये टाकतो, काही शेअर मार्केटमध्ये टाकतो, डायरेक्ट शेअर्स विकत घेतो आपल्या डीमॅटमध्ये, तर अशा प्रकारे आपण जी गुंतवणूक करतो, कुणी गोल्डमध्येही घेतं, तर ह्या जी इन्व्हेस्टमेंट करतो आपण ही सगळी एकत्र ज्यावेळेस होते त्याला सगळ्यांना पोर्टफोलिओ म्हणतात. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण पुढे जाण्याच्या अगोदर आपण बघणार आहोत की हा मार्केटमधला जो रिसेंट फॉल आहे, तर ह्या रिसेंट फॉलमध्ये आपण जो 7 एप्रिल 2025ला, 7 एप्रिल 2025 ह्या दिवशी जे मार्केट पडलं होतं, तर त्याच्यानंतर मार्केट आज किती वर गेलेलं आहे मित्रांनो. ह्या दिवशी मला तर असं वाटतं मी माझ्याकडे जेवढी अमाऊंट होती तेवढी मी सगळी त्या दिवशी इन्व्हेस्ट केली. तर तुम्ही इन्व्हेस्ट केलीच असेल असं मला तरी वाटतं. आणि बरेचसं त्यावेळेस काय करत असतात त्यावेळेस इन्व्हेस्ट, आणि त्यानंतर तुम्हाला माहिती आहे किती मार्केट त्यानंतर किती वर आलं. फक्त एक 10 ट्रेडिंग सेशन झाले मित्रांनो. 10 ट्रेडिंग सेशनमध्ये 12% मार्केट हे त्यानंतर वरती आलं. तर बघा त्या पिरियडमध्ये म्हणजे 7 एप्रिलला जर आपण आपल्या ETF mutual फंडमध्ये जर त्यावेळेस इन्व्हेस्टमेंट केली असती तर आज आपलं इन्व्हेस्टमेंट ही 12% वर गेली असती. किती? 10 ते 12 ट्रेडिंग सेशनमध्ये, आणि तीही एका महिन्याच्याच कालावधीमध्ये. तर हे मार्केटचं आपल्याला आउटपुट मिळत असतं. त्यावेळेस मार्केट खालीही जातं आणि वरही जातं. तर यावेळेस आपला फोकस फार गरजेचा असतो. ज्यावेळेस मार्केटमध्ये हे भीतीचं वातावरण निर्माण असतं तर त्यावेळेस आपण इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. हे वॉरेन बफेट हे शेअर मार्केटचे गुरु आहेत, तर त्यांचं वाक्य आहे. मी एक छोटंसं तुम्हाला एक्झाम्पल दाखवतो की 7 एप्रिल नंतर कसं मार्केट वर गेलेलं आहे. तर चला बघूया, तुम्हाला मी चार्टवर घेऊन जातो. हे मित्रांनो, ही 7 एप्रिलची जी कॅन्डल आहे, ही 7 एप्रिलची कॅन्डल आहे. तर याच्यानंतर इथे मार्केट आज हा व्हिडिओ ज्यावेळेस तयार होतो त्यावेळेस आहे 23 एप्रिल. तर त्यावेळेस बघा, क्लिक केले बघा, हे बघा, ही आहे 7 एप्रिलची कॅन्डल आणि ही आहे 23 एप्रिलची कॅन्डल. तर ह्या 23 एप्रिलच्या कॅन्डलपर्यंत येईपर्यंत 11.95 म्हणजे जवळपास 12% एवढं मार्केट वरती आलं. जर ह्यावेळेस इथे जर आपण आपल्या ETF आणि म्युच्युअल फंडमध्ये जर आपण काही इन्व्हेस्टमेंट केलं असतं तर 12% आपल्याला एवढी रिटर्न मिळालं असतं. हे फक्त 10 ट्रेडिंग सेशनमध्ये. 10 ट्रेडिंग सेशन बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10, हे 10 ट्रेडिंग सेशन आहे. यामध्ये काही सुट्ट्या आल्यामुळे आपल्याला हे 10 ट्रेडिंग सेशन भेटले. तर हा मार्केटचा एवढा लिव्हरेज आहे. हे होतं निफ्टीचं महत्त्व. तर आपण इन्व्हेस्टमेंट किती महत्त्वाची असते हे तुम्हाला यावरून दिसत असेल. तर याचं मुख्य कारण काय आहे की जो आपला पोर्टफोलिओ आहे तर हा पोर्टफोलिओ मेन आपला डायव्हर्सिफाईड असायला पाहिजे. डायव्हर्सिफिकेशन म्हणजे काय, यामध्ये आपले वेगवेगळ्या प्रकारचे फंड्स असायला पाहिजे. काही अग्रेसिव्ह फंड असायला पाहिजे, काही डेप्ट फंड असायला पाहिजे, काही बॅलन्स फंड असायला पाहिजे. तर अशा प्रकारचा जर आपण पोर्टफोलिओ जर ठेवला तर नक्कीच आपला पोर्टफोलिओ हा चांगल्या प्रकारचा वाढलेला दिसेल आपल्याला. तर हे कसं करायचं, तर मी हे आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. तर आता ETF आणि म्युच्युअल फंड यातला नेमका फरक आपण काय आहे ते समजून घेणार आहोत. तर ह्यामध्ये काय असतं की ETF आपण तीन मुद्दे बघणार आहोत की याच्यामधला एक खर्च काय असतो त्याच्यामध्ये लागणारा, त्यानंतर त्याची लिक्विडिटी म्हणजे तरलता, लिक्विडिटी आणि मॅनेजमेंट त्याचं. तर ETF मध्ये काय असतं की हा कमीत कमी खर्च येतो त्याच्यामध्ये. तर म्युच्युअल फंडमध्ये थोडा खर्च जास्त असतो, म्हणजे एक्सपेन्सेस रेशिओ जो आहे तो त्याच्यामध्ये जास्त असतो, याच्यामध्ये कमी असतो ETF मध्ये. त्यामध्ये लिक्विडिटी ही जास्त असते ETF मध्ये आणि म्युच्युअल फंडमध्ये लिक्विडिटी थोडीशी कमी असते. आणि याचं मॅनेजमेंट हे पॅसिव्ह इन्कम म्हणून आणि आपण बघितलं जातं आणि म्युच्युअल फंड हा ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह असं दोन्ही भागामध्ये याचं आपल्याला बघता येतं याच्यामध्ये. तर ETF हा कमी कमी खर्चामध्ये आपल्याला याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करता येते. तर हा याच्यामधला आपण फरक माहिती करून घेतला. तर इन्व्हेस्टमेंट करताना ह्या गोष्टी आपण बघितल्या पाहिजे. तर आता आपलं जे आपण इन्व्हेस्टमेंट करतो तर याचं आपण AssetAllocation हे कशा पद्धतीने केलं पाहिजे हे आपण बघणार आहोत. त्याच्यात की काही लार्ज कॅपमध्ये आपण काही इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे. तर लार्ज कॅपमध्ये ही काय असतं, याच्यामध्ये का करायची गुंतवणूक, तर लार्ज कॅपमध्ये गुंतवणूक ही आपली स्थिर गुंतवणूक असते आणि कमी धोका असतो याच्यामध्ये. लार्ज कॅपमध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, जसं की रिलायन्स, HDFC, TCS ह्या अशा मोठ्या मोठ्या कंपन्या ह्या लार्ज कॅपमध्ये असतात. आणि मिड कॅपमध्ये थोडा कमी धोका असतो आणि उत्पन्न जास्त मिळतं याच्यामध्ये. त्यामुळं असं जर बॅलन्स तुमचा जर पोर्टफोलिओ असेल तर नक्कीच आपला हा बॅलन्स केल्यामुळे काय होतं, तो आपला जो रिटर्न असतो त्या पद्धतीने आपल्याला रिटर्न भेटतं. स्मॉल कॅप, तर स्मॉल कॅपबद्दल बघूया की स्मॉल कॅपचं मार्केट कॅपिटलायझेशन हे कमी असतं as compare to large cap, परंतु याच्यामध्ये आपल्याला जास्त धोका असतो पण उत्पन्न खूप फास्ट मिळतं याच्यामध्ये. स्मॉल कॅपचं तुम्ही बघितलं असेल की ज्यावेळेस मार्केट हे अपवर्डला जातं, अपवर्ड साईडला जातं, त्यावेळेस स्मॉल कॅपच्या कंपन्या पटकन वर जातात. पण त्याच पद्धतीने स्मॉल कॅपच्या कंपन्या ज्यावेळेस मार्केट पडतं त्यावेळेस पटकन खाली पण येतात, त्यामुळे ही रिस्क जास्त असते. वेअरॲज ज्यावेळेस मार्केट पडतं त्यावेळेस लार्ज कॅपच्या कंपन्या ह्या पडतात, पण तेवढ्या प्रमाणात त्या पडत नाही आणि लगेच पिकअप घेतात. तर हा त्याच्यामधला हा डिफरन्स असतो. तर आपण बघत होतो की AssetAllocation, तर AssetAllocation आपलं बघितलं आपण, लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप अशा इन्व्हेस्टमेंट तुमची ह्या अशा म्युच्युअल फंडमध्ये जर असेल तर तुमचा हा पोर्टफोलिओ हा बॅलन्स राहतो. त्यामध्ये काही जसं मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की इंटरनॅशनल ETFमध्ये पण आपण काही आपले फंड्स त्यामध्ये पार्क केले, काही इन्व्हेस्टमेंट तिथे केली, तर तेही आपल्याला फायदेशीर ठरतं आणि तिकडनं जी काही आपल्याला उत्पन्न मिळतं तेही आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड होतं. आणि त्याबरोबर आपण गोल्डमध्येही आपण काही गोल्ड ETF, जसं माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी दाखवलं की गोल्ड ETF आपण कसं घ्यायचं, तर हेही तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये बघू शकता आणि तुमची गोल्डमध्येही इन्व्हेस्टमेंट तुम्ही करू शकता. याच्या अगोदरचा जो व्हिडिओ होता त्यामध्ये तुम्ही बघू शकता की इंटरनॅशनल ETF आपण कसे खरेदी करू शकतो, तर हे तुम्ही त्यामध्ये बघू शकता. आणि त्यामुळे तुमची जी SIP आहे ही त्यामध्ये तुम्ही त्यावेळेस करू शकता. SIP जर तुम्ही रेग्युलर करत असाल आणि जसं आता आपण बघितलं की जो 7 एप्रिलचा जो डाऊनफॉल आला होता त्यावेळेस तुम्ही जर लमसम अमाऊंट तुमची त्यामुळे टाकली असती तर तुम्हाला आत्ता चांगलं रिटर्न त्यावेळेस भेटलं असतं. तर तुम्ही कन्सिस्टन्सी त्यामध्ये ठेवायला पाहिजे. तुमची जी तुम्ही ठरवलेली आहे SIP करायची किंवा लमसम करायची, त्या पद्धतीने तुम्ही करायचं. त्यानंतर Diversification जसं बघितलं आपण याच्यामध्ये असायला पाहिजे. आणि दर 6 महिन्याला तुम्ही तुमचं जे काही ETF किंवा म्युच्युअल फंड असेल ते रिबॅलन्सिंग करायला पाहिजे. तर रिबॅलन्सिंगने काय होतं, तुमचे फंड्स तुमचे त्या पद्धतीने जे काही रिटर्न्स दिलेले असतात ते ऑटोमॅटिकली तुम्ही जर रिबॅलन्सिंग केलं तर ते रिटर्न तुम्हाला त्या पद्धतीने बॅलन्सिंग होऊन तुमच्या पोर्टफोलिओमध्ये जमा होतात. आता रिबॅलन्सिंग म्हणजे काय असतं की दर 6 महिन्याला जे तुमच्या पोर्टफोलिओमध्ये काय होतं की त्याच्यामध्ये जे काही चांगले परफॉर्म करणारे स्टॉक्स असतात किंवा जे परफॉर्म करणारे म्युच्युअल फंड असतात त्यांचा रेशिओ कमी जास्त होतो आणि रिबॅलन्सिंग केल्याने तो तुमचा इक्वल होऊन जातो. जर कुठे कमी असेल कुठे जास्त असेल ते बाय आणि सेल होतात. जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर स्मॉल केस नावाचं जे झिरोधामध्ये एक ॲप्लिकेशन आहे तर ते खूप चांगलं आहे. तर त्यामध्ये जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट केले तर खूप त्यामध्ये तुम्हाला सगळं आपल्याला ऑटोमॅटिकली तुम्हाला दर 6 महिन्याला ऑटोमॅटिकली रिबॅलन्सची तुम्हाला नोटिफिकेशन येते आणि तुम्ही स्वतः एक बटन दाबलं की रिबॅलन्स होतं. तर मित्रांनो, हे जे काही आपण सगळं सांगतोय हे सगळं एज्युकेशनल पर्पज आहे, हे माझं काही रिकमेंडेशन नाही आहे असं समजा. आणि जर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायचीच असेल तर तुम्ही तुमच्या फायनान्शियल ॲडवायझरला जे ॲडवाईस करून त्याच्याशी डिस्कशन करूनच तुम्ही तुमचे इन्व्हेस्टमेंट करा, हे माझा डिस्क्लेमर. धन्यवाद. तर आता पुढच्या भागाकडे आपण वळूया की आपण एक सॅम्पल पोर्टफोलिओ आपण बघूया एक्झॅक्टली काय असतं सॅम्पल पोर्टफोलिओ म्हणजे नेमकी काय असतं. तर त्याचे काही उदाहरणं आपण बघूया की ॲग्रेसिव्ह पोर्टफोलिओ म्हणजे काय असतो, त्यामध्ये हाय रिस्क असते. तर ॲग्रेसिव्ह पोर्टफोलिओ कसा बनवायचा तुम्ही, तर 50% तुम्ही लार्ज कॅप ETFमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे आणि 30% तुमचा मिड कॅप, स्मॉल कॅप, तर असं तुमची इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे. आणि 20% जे काय उरतात तुमचे, तर ते तुम्ही इंटरनॅशनल ETFमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे. तर कॉन्झर्वेटिव्ह पोर्टफोलिओ हा एक त्याच्यातला एक प्रकार आहे. तर त्यामध्ये रिस्क ही फार लो असते. तर तो कसा इन्व्हेस्टमेंट करायचा? तर ह्याच्यामध्ये काय करतात की 50% डेट फंडमध्ये असतो, 30% तुमचा बॅलन्स फंडमध्ये असायला पाहिजे, त्यानंतर 10% गोल्ड ETFमध्ये टाकायचा आणि 10% लार्ज कॅपमध्ये टाकायचा. तर हा कॉन्झर्वेटिव्ह तुमचा पोर्टफोलिओ म्हणतात याला. आणि तिसरा जो म्हणतो आपण त्याला बॅलन्स्ड पोर्टफोलिओ म्हणतात. तर त्यामध्ये काय करायचं की 40% जो तुमचा आहे तो लार्ज कॅपमध्ये टाकायचा आहे, त्यामुळे मोठ्या मोठ्या कंपन्या असतात, त्याच्यातलं ETF तुम्ही काही चॉईस करायचे. आणि 30% तुमचा हा डेप्ट म्युच्युअल फंडमध्ये असायला पाहिजे. त्यानंतर 20% इंटरनॅशनल म्युच्युअल फंडमध्ये असायला पाहिजे किंवा इंटरनॅशनल ETF फंडमध्ये असायला पाहिजे. आणि जो 10% असतो याच्यामध्ये तो परत तुमचा गोल्ड ETFमध्ये असायला पाहिजे. तर अशा प्रकारचे तीन उदाहरणं आपण बघितली. एक तर अग्रेसिव्ह पोर्टफोलिओ बघितला, दुसरा कॉन्झर्वेटिव्ह पोर्टफोलिओ बघितला आणि तिसरा बॅलन्स पोर्टफोलिओ बघितला. तर हे तीनचं अलोकेशन मी तुम्हाला इथे देतोय. तर हे अलोकेशन प्रमाणे तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टमेंट असायला पाहिजे. तर हे अलोकेशन तुम्ही लक्षात ठेवा, अग्रेसिव्हचं एवढं, त्यानंतर कॉन्झर्वेटिव्हचं एवढं आणि बॅलन्स एवढं. आता तुम्ही म्हणाल मी तर इन्व्हेस्टमेंट केली, <laughs> मागच्या वेळेस तर रिअलमध्ये कसं बाय करायचं, कसं परचेस करायचं, तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की झिरोधामध्ये जाऊन किंवा एखाद्या कुठल्या ब्रोकर, स्टॉक ब्रोकर आहेत बरेचसे, त्यामध्ये जाऊन तुम्ही इन्व्हेस्टमेंट कशी करायची. तर त्याच प्रकारे तुम्ही तुमचं जे इन्व्हेस्टमेंट आहे ती तुम्ही ट्रॅक करू शकता. जसे की झिरोधामध्ये कन्सोलमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता की तुमचा इन्व्हेस्टमेंटचा पोर्टफोलिओ काय झाला आहे. त्यानंतर ET मनी नावाचं एक ॲप आहे, तर त्याला तुम्ही डायरेक्ट कनेक्ट करू शकता. त्यानंतर ग्रो ॲप आहे, खूप सोपे आणि फ्रीली अवेलेबल आहेत. तर तुमच्या प्ले स्टोअरमध्ये जर तुम्ही बघितलं तर इंड मनी नावाचं एक ॲप आहे, ते जर तुम्ही डाउनलोड केलं, तुमचा जस्ट तुमचा युजर ID password टाकून ते क्रिएट केलं आणि तुमचं बँक अकाउंट एक लिंक केलं त्याला, किंवा तुमचं पॅन कार्ड जर लिंक केलं त्याच्यामध्ये, तर तुमची टोटल इन्व्हेस्टमेंट तुम्हाला बघायला भेटते त्याच्यामध्ये. तुम्ही जर त्याला सांगितलं तुमच्याकडं काय कोणतं क्रेडिट कार्ड आहे, लोन काय आहे, तर तुमची इन्व्हेस्टमेंट काय आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही एंट्री करायची फक्त आणि जस्ट एक क्लिकला तुम्हाला सगळी इन्फॉर्मेशन बघायला भेटते. इन्व्हेस्टमेंट करण्याची ही एक सोपी पद्धत आपण आज यामध्ये बघत आहोत आणि ट्रॅक करण्याची ही खूप Easy आणि ट्रॅक करण्याकरता ही मेथड आहे, इझी मेथड आहे.
The method.
तुमचं ETF आणि म्युच्युअल फंडचा पोर्टफोलिओ सध्या कसा वाढतोय हे मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. मित्रांनो, हा चॅनल तुमचाच आहे ना, तर मग सबस्क्राईब करायला तुम्ही एवढे का मागे पडताय? आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरही करा ना तुमच्या मित्रांना. तर नक्कीच पुढच्या व्हिडिओमध्ये आपण अशा नवीन नवीन संकल्पना घेऊन येणार आहोत. तर पुढच्या व्हिडिओपर्यंत ट्यून राहा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला जो काही माझा व्हिडिओ येईल त्याचा नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल आणि तुम्ही माझा व्हिडिओ लगेच बघू शकाल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत शिकत राहा. धन्यवाद. नमस्ते.